नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, गृह मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स यांच्यातर्फे 3717 जागांसाठी भरती निघाली आहे. तुम्ही त्यांची ऑफिशियल PDF पण इथे बघू शकता. Assistant Central Intelligence Officer Grade 2 या पोस्टसाठी ही भरती असणार आहे आणि तुम्हाला या वेबसाईटवरून आणि NCS पोर्टलवरून तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. अप्लिकेशन कालपासून सुरू झालं आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे पे लेवल किती दिलं आहे, 44,900 ते 1,42,400 तुम्हाला एवढं पेमेंट मिळणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे पण अलाउन्सेस असतात ते देखील तुम्हाला मिळणार आहे. एकूण 3717 जागांसाठी भरती आहे. URसाठी 1537, EWSसाठी 442, OBCसाठी 946, SCसाठी 566 आणि STसाठी 226 जागा असणार आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे तुम्ही इथे बघू शकता. कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून तुम्ही जर ग्रॅज्युएशन केलं आहे रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधून तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात आणि तुमच्याकडे कम्प्युटरचं नॉलेज असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. यासाठी वयाची अट, जर तुमचं वय 18 ते 27 वर्ष आहे, 1 ऑगस्ट 2025 रोजी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. आणि SC आणि STसाठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन दिले आणि OBCसाठी तुम्ही इथे बघू शकता 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यानंतर तुमची एक्झाम कशी होणार आहे, टियर 1 मध्ये तुमची जी एक्झाम असेल त्यामध्ये 100 ऑब्जेक्टिव्ह टाईप MCQ प्रश्न असणार आहे तुम्हाला. तुम्ही इथे बघू शकता. करंट अफेअर्स आहे त्यासाठी तुम्हाला 20 मार्क असणार आहे. त्यानंतर जनरल स्टडीजसाठी 20 मार्क्स असणार आहे, न्यूमेरिकल ॲप्टिट्यूडसाठी 20 मार्क्स असणार आहे आणि रिझनिंग अँड लॉजिकल ॲप्टिट्यूडसाठी 20 मार्क्स आणि इंग्लिशसाठी देखील 20 मार्क, असा 100 मार्कांचा तुमचा पेपर असणार आहे आणि 1 तास एवढा त्यासाठी कालावधी असणार आहे. रॉंग आन्सरसाठी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. टियर 2 मध्ये डिस्क्रिप्टिव्ह टाईप पेपर असणार आहे, तुमचा 50 मार्क्सचा हा पेपर असणार आहे. त्यामध्ये एसे असणारे 20 मार्क्ससाठी, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन असणारे 10 मार्क्ससाठी आणि लॉंग आन्सर टाईप क्वेश्चन असणारे 2 क्वेश्चन असतील 10 मार्कासाठी असणारे आणि ते कशावर बेस असणार आहे तर current affairs, economics, socio political issue etcetera यासाठी तुम्हाला 20 मार्क्स असणारे. 50 मार्कांचा हा पेपर असेल आणि त्यासाठी तुम्हाला 1 तासाचा कालावधी असणार आहे. त्यानंतर टियर 3 मध्ये तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे, तो 100 मार्क्सचा असणार आहे आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे असणार आहे तुम्ही बघू शकता. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, त्यानंतर कोल्हापूर, लातूर, मुंबई MMR, त्यानंतर नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर या ठिकाणी तुमचं एक्झाम सेंटर, इथे तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहात. जसं की मी आधी सांगितलं, 19/7 म्हणजे 19 जुलैपासून अप्लाय करणं सुरू झालंय. तुम्ही 10 ऑगस्ट 2025 पर्यंत अप्लाय करू शकणार आहात आणि जे फी पेमेंट आहे SBI मध्ये भरायचं आहे चलनने, तर तुम्ही 12 ऑगस्ट 2025 पर्यंत ही फी पेमेंट करू शकणार आहात. फी किती असणार आहे तुम्ही इथे बघू शकता. ऑल कॅन्डिडेटसाठी 550 रुपये इथे फी असणार आहे आणि जे मेल कॅन्डिडेट्स आहे UR, EWS आणि OBC कॅटेगरीमधून त्यांना एक्झामिनेशन फी 100 Plus additional recruitment processing charges हे 550 असे 650 एवढी फी असणार आहे. आणि जे SC ST candidates आहे किंवा एक्स सर्व्हिसमॅन आहेत, 100 रुपये त्यांना इथे फी माफ केली आहे, जी की पेमेंट ऑफ एक्झामिनेशन आहे ती माफ केली आहे. पण त्यांना जे रिक्रुटमेंट ऑफ प्रोसेसिंग चार्जेस आहे 550 एवढी त्यांना फी पेमेंट करावी लागणार आहे. जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.